नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, R T E admission process दोन हजार चोवीस पंचवीसची लिस्ट पब्लिश झालेली आहे आणि नेमकी ती लिस्ट चेक कशी करायची, जो लॉटरी निकाल जाहीर झालेला आहे ती, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपल्या मुलाचं त्या लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही तर याची माहिती चेक करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, जाऊया आपण त्या वेबसाईटवर आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की ही जी वेबसाईट आहे student dot Maharashtra dot G O V dot in, या वेबसाईटवर ॲडमिशनसाठी आपल्या मुलाचा आर टी ई ॲडमिशनसाठी नंबर लागलेला आहे किंवा नाही तर त्या संदर्भाची लिस्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि ॲडमिशन घेण्यासाठी नेमकं कोणतं हमीपत्र लागतंय, त्यानंतर ते हमीपत्र डाउनलोड कसं करायचं, त्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड कसं करायचं, तर याची संपूर्ण माहिती या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तर बघूया आपण मित्रांनो ती माहिती. तर मित्रांनो, कालच कालच हायकोर्टाचं जजमेंट आलेलं आहे आणि एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जो काही जी आर होता की प्रायव्हेट स्कूलमध्ये आर टी ई अंतर्गत विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणार नाही, तर तो जी आर हायकोर्टानं रद्दबादल ठरवला, कॅन्सल केला आणि पंचवीस टक्के कोट्याअंतर्गत कोणत्याही गरीब आणि गरजू विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट स्कूलबरोबर प्रायव्हेट स्कूलमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळेल असं आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यानुसार लगेच आजपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की या वेबसाईटवर R T E result list publish झालेली आहे आणि ती लिस्ट पाहण्या अगोदर काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या बघून घेणं गरजेचे आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी निवड यादीतील प्रवेशपात्र बा बालकांच्या पालकांनी अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती घेऊन जाव्यात, जिथे आपला नंबर लागलेला आहे तिथे. त्यानंतर तसेच आपल्याला मिळालेल्या अलॉटमेंट लेटरच्या प्रिंट त्याच्या लॉग इनमधून किंवा पडताळणी समितीकडे जाऊन काढा काढावी काढून घ्यावी. त्यानंतर पालकांनी आपल्याबरोबर आर टी ई पोर्टलवर असलेल्या हमीपत्राची प्रिंट देखील घेऊन जावी. या पोर्टलवर जे हमीपत्र आहे तर त्याची प्रिंट सुद्धा घेऊन जाणे सोबत गरजेचे आहे. त्यानंतर पुढे बघूया, आर टी ई ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता निवड यादीतील प्रवेशपात्र बालकाच्या पालकांना त्यांच्या मोबाईलवर एस एम एस प्राप्त होईल. परंतु पालकांनी फक्त एस एम एसवर अवलंबून न राहता आर टी ई पोर्टलवरील अर्जाची स्थिती व टॅब वर आपला अर्ज क्रमांक लिहून लॉटरी लागली अथवा नाही याची खात्री करावी. म्हणजे स्वतः सुद्धा आपल्याला ते चेक करावं लागणार आहे. त्यानंतर अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व झेरॉक्स पडताळणी समितीकडे जाऊन विहित मुदतीत आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित करावा व आपला प्रवेश ऑनलाईन निश्चित झाला आहे याची रिसीट पडताळणी समितीकडून घेणे आवश्यक आहे. तर बघा, या ठिकाणी ज्या काही कंडिशन सांगितलेल्या आहेत तर त्या आपल्याला पूर्ण करावं लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून प्रतीक्षा यादीतील आपला नंबर पाहावा. ज्यांचे नंबर या पहिल्या लिस्टमध्ये लागलेले नाही तर त्यांनी जी काही प्रतीक्षा यादी आहे, वेटिंग लिस्ट आहे, तर त्याच्यामध्ये आपला नंबर बघावा. त्यानंतर निवड यादीतील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याची मुदत संपल्यानंतर मगच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना अनुक्रमे एस एम एस पाठवले जातील. म्हणजे अगोदर ज्या फर्स्ट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहे त्या अगोदर त्यांना ॲडमिशन मिळेल आणि ज्या जागा रिक्त राहतील त्यानुसार जे काही वेटिंग लिस्टचे विद्यार्थी आहे तर त्यांना मात्र नंतर एस एम एस पाठवले जातील. आणि टोटल सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येते. बघा, या ठिकाणी जवळपास त्र्याण्णव हजार नऊ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि वेटिंग सिलेक्शन जे आहे, वेटिंगवर असलेलं सिलेक्शन ते एकाहत्तर हजार दोनशे शहात्तर आहे. तर अशा प्रकारची ही शॉर्ट समरी या ठिकाणी आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस साठी जी काही पहिली लिस्ट पब्लिश झालेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्या वा आपल्या मुलाचं नाव आहे किंवा नाही तर ते कसं चेक करायचं. तर यासाठी आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर बघा या ठिकाणी हे जे पहिली रो आहे तर त्यामध्ये सिलेक्टेड मूळ निवड यादी, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन आहे सिलेक्टेड आणि या ठिकाणी मूळ निवड यादी हे आहे आणि त्याच्या साईडलाच या ठिकाणी वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी आहे. तर आता अगोदर आपल्याला जी काही मेन लिस्ट आहे तर ती चेक करायची आहे. त्यासाठी त्याला आपण क्लिक करूया.
आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी खाली एक बॉक्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये अकॅडमिक इयर, त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपला जो डिस्ट्रिक्ट आहे तो तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर गो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघूया आपण या ठिकाणी आता चोवीस पंचवीस या ठिकाणी ऑलरेडी आलेला आहे. त्यानंतर हे जे डिस्ट्रिक्टचं ऑप्शन आहे, हे जे डिस्ट्रिक्टचं ऑप्शन आहे तर या ठिकाणी सिलेक्ट डिस्ट्रिक्ट करूया आपण. आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या आणि हे जे गोचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल download selection list P D F, म्हणजे सिलेक्शन लिस्ट जी आहे तर तिचं पी डी एफ या ठिकाणाहून डाउनलोड करायचं आहे. तर यासाठी याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करूया आपण. क्लिक केल्यानंतर लगेच ती लिस्ट या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. बघा या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट आहे, यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन नंबर आहे, सुरुवातीला नेम आहे, मीडियम आहे, स्टँडर्ड आहे, डेट ऑफ बर्थ आहे, U D I S C number आहे आणि स्कूल नेम कुठं नंबर लागलेला आहे ते, ते अशा या हेडमध्ये आहे. तर या ठिकाणी आपल्याला आणि मित्रांनो या लिस्टमध्ये आपल्याला आपल्या मुलाचं नाव जर चेक करायचं असेल तर कंट्रोल एफचं बटन प्रेस करा, म्हणजे या ठिकाणी हा जो फाइंडचा बॉक्स या ठिकाणी आलेला असेल तर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. एक तर आपण आपला ॲप्लिकेशन नंबर किंवा नाव सुद्धा टाईप करू शकतो. तर या ठिकाणी आपण नाव टाईप करूया एकदा आणि बघूया. आणि बघा या ठिकाणी ज्यावेळेस मी विराज टाईप केलेला आहे तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, या ठिकाणी विराज आलेला आहे. त्याच प्रकारे मित्रांनो शक्यतो आपण ॲप्लिकेशन नंबर टाका या ठिकाणी, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर आपल्या मुलाचं नाव या लिस्टमध्ये आहे किंवा नाही तर हे चेक करता येईल. तर मित्रांनो हे नाव जर असेल तर आपल्या मुलाचा नंबर लागलेला आहे या संबंधित शाळेमध्ये, तर तिथे जाऊन आपल्याला ते ॲडमिशन घ्यावं लागेल. तर त्यासाठी आता पुढे काय करायचं ते बघूया आपण. तर यासाठी मित्रांनो एक जे या ठिकाणी एक सेल्फ डिक्लरेशन म्हणजे हमीपत्र दिलेलं आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते भरून ते स्वतःसोबत घेऊन जायचं आहे. तर याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी डाउनलोड सेल्फ डिक्लरेशन हमीपत्र डाउनलोड करण्यासंदर्भातला ऑप्शन आहे, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि बघा या ठिकाणी हमीपत्र डाउनलोड झालेलं आहे. हे आपल्या हाताने भरून टाका. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, अर्ज क्रमांक आणि जे काही इतर ऑप्शन आहे ते भरा. खाली सही व नाव आहे तर ते या ठिकाणी लिहा, मोबाईल क्रमांक टाका आणि याचे प्रिंट काढून हे ॲडमिशन करा करण्यासाठी आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची मित्रांनो, या ठिकाणी या वेबसाईटवर वर यायचं आहे आणि या ठिकाणी हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे तर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करूया आपण, कारण इथूनच आपल्याला ॲडमिट कार्ड मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकणार आहे. युजर I D साठी ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड आपल्याला माहीत आहे, तो टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आतमध्ये आपल्याला ॲडमिट कार्ड हे ऑप्शन असेल, त्याला क्लिक करा. आपल्या वार्डचा नंबर टाकून ते ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ते ॲडमिट कार्ड, त्यानंतर हमीपत्र आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आहे जे अगोदर तुम्ही या वेबसाईटवर अपलोड केलेले होते ते सगळे डॉक्युमेंट्स घेऊन संबंधित शाळेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या मुलाचं ॲडमिशन करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये R T E admission दोन हजार चोवीस साठी जी लिस्ट पब्लिश झालेली आहे तर त्यामध्ये आपल्या मुलाचं नाव कसं शोधायचं हे बघितलेलं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.